ठीक आहे, सगळे आले ना.
तुला काय समजत नाही काय?
आता बायका बसा. हा, बायका बसा सगळे.
आता बायका बसा.
पाणी घेऊ. काय टाकायचं?
बसा बसा बसा.
चष्मा कोणी उचलला? इथे काळा होता, इथे होता.
अलमिरा उघडला.
आ?
अरे देवा, थांबा थांबा.
वहिनी बसा या वहिनी.
पुढे सरक, म्हणजे मागे बसताय लोकांनी. पुढे सरक.
आम्ही मागे उभे राहतो.
बोला, व्हिडिओ चालू आहे.
बोला अंबा माते की जय.
विचार
पुढे बघ, पुढे बघ तू तर.
हो विचार या लवकर.
काय करायचं?
जोडीने फोटोशूट चाललेलं आहे आमचं.
नंतर आपला.
ए दादा ये.
गेली का तिकडे? तिकडे गेले.
तुमच्यामुळे वय कमी आहे अजून वाटतं काय?
चल काढूया.
कुठली पालखी?
वाटतंच.
तुरळेची पालखी आमची शिमगा.
शिमगा घरचा.
I am 58 वर्ष, 58 इयर्स.
तुम्ही 58 आहात? अजिबात नाही वाटत.
तुळशीच्या इथून घालूया ना.
ही आहे आमच्या घरची पालखी शिमग्याची. पहिल्यांदा शिमग्याला आलोय, म्हणजे मी पहिल्यांदा शिमग्याला आले. अशी सगळ्यांची गडबड चालू आहे. सगळ्यांची पावलं घातली आहेत लक्ष्मीची. गडबड गडबड चालू आहे.
दे इकडे दे.
भिंतीला टेकून दे. घे तिकडे घे. पुढे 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 जाऊ दे तिकडे. बस बस बस.
अरे काका नाही या.
आपल्याकडे चल.
ही आहे आमची शीतलताई. हिने मस्त गरम गरम तांदळाच्या भाकऱ्या बनवल्या आणि मेथीची भाजी. क्या बात आहे. आणि हे आहेत माझे सासरे, जे माझ्या आधी जेवत नाहीत. मी जेवल्याशिवाय ते जेवत नाहीत. हा. आणि ह्या आहेत आमच्या अनुवहिनी. येस, मोठ्या जाऊबाई. ह्या आहेत माझ्या सासूबाई. असे किती सासू आणि किती सासरे आहेत ना. असा आमचा खूप मोठा गोतावळा आहे. बोला काय.
हा.
<laughs> सासूबाई कन्फ्युज झाल्या, काय बोलायचं. हा?
भाईंदरचे.
हो, सगळ्यांना घेते. आणि ह्या पण एक सासूबाई आणि ह्या पण एक सासूबाई आहेत, गेल्या. किती सासूबाई आहेत.
हा.
दादा पुढे.
जा.
बाहेरून जाऊन ठीक आहे, पाठ घ्या पाठ.
तिकडे जा.
हा या या.
हा येत आहे. हा येऊ दे गुरु. थांबा, आरती करून घेऊ दे.
बरं जा. तुमचं करून घ्या आधी.
हा हा हे लाव, पाणी आण ना. हे दुसरे कशी आण ना. हा, बस, दुसरे कशी.
पल्लू वळून घे नंतर.
ए फटाफट घ्या. बाबू जा बघायला जा. बघायला जा. संपल्या त्या.
नशीब आहे राहायचं. नशीब नशीब.
ह्या ओट्या मानून.
तोरण कसला?
1.25 किलो पेढे आणि तोरण. राजूकाकाने नवस बोलला होता, त्याप्रमाणे लग्न जमलंय.
लग्नाचा.
थांबा. लग्न
लग्नाचा झालं म्हणून
लग्न जमलंय.
आणि हा हा तोरण कोणता या?
हा हा हो, ते श्रीकांत विचारे.
झाला ना? आता या वाट्या बाजूला
सोनू काय पडली काय?
सोनू पडली माझी.
वाटू दे.
हा कोडा सगळ्यांना ते वाटायचं. हा तो वाटा सगळ्यांना.
हे धरे पिशवी धरे. हे तोरणातलं नारळ ठेवलं का? तोरणातलं नारळ ठेवलं.
हे तोरणातले.
हा. आरती आता यांना केली ना, आता आरती परत करायची नाही. तांदूळ टाकायचं आणि पाया पडायचे. हा.
आमच्या घरून निघाली पालखी. देवा सगळ्यांना सुखी ठेव. हो. अंशू, thank you. पालखीलाच ना?
हो इकडे आहेत.
ही आमच्या घराच्या अशी दारामध्ये इतकी इतकी गर्दी आणि इतकं सुंदर वातावरण आहे, इतकी धमाल आहे. हा गावचा शिमगा मी पहिल्यांदा आले आणि इतकी मजा आली. पहिल्यांदा हे बघायला मिळालं अन्वीला आणि मला. एवढं मोठं कुटुंब, इतकं सुंदर गाव आणि कोकणातली ही मजा अनुभवता आली अंशूमुळे मला. खरंच खूप ब्लेस्ड आहे मी.
कशी वाटली पालखी?
मजा आली.
होय, बरं बरं. आले आले आतमध्ये.
अशी धमाल आलेली आहे. पहिल्यांदा बघितलं मी शिमगा. ही मजा आली. तर दरवर्षी येणार.
प्रत्येक सणाला आलं ना की आपल्याला मग कळतं, नाही तर तिकडे काय जायचं असं वाटतं.
हा, काढूया.